सध्या पालघरमध्ये बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम सुरू आहे आणि याच बुलेट ट्रेनच्या कामासाठी वापरलेल्या स्फोटकांमुळे नुकसान झालेल्या जलसार ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार विलास तरे धावून गेले. बातमी अशी आहे की मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामासाठी करण्यात येणाऱ्या स्फोटकांच्या वापरामुळे पालघर तालुक्यातील जलसार गावातील अनेक घरांना तडे पडले असून यामुळे ग्रामस्थांचं प्रचंड आर्थिक व मानसिक नुकसान झाले आहे. नुकतीच जलसार गावाला भेट देऊन आमदार विलास तरे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि ग्रामस्थांना वेदना जाणून घेतल्या. त्यावेळी बोलताना आमदार तरे म्हणाले की सर्वसामान्य शेतकरी, कामगार, आदिवासी यांच्या घरांना तडे पडणे, शेतीचे नुकसान होणे किंवा त्यांच्या जीवनावर परिणाम होणे हे कुठल्याही परिस्थितीत योग्य ठरणार नाही. मी स्वतः जिल्हाधिकारी व संबंधित यंत्रणेशी तातडीने बैठक घेऊन ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार. तर दुसरीकडे गावकऱ्यांनी आमदारांना सांगितलं की गेल्या काही महिन्यांपासून बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम वेगाने सुरू आहे. या कामात वापरल्या जाणाऱ्या स्फोटकांमुळे शेजारील घरे हादरत असून भिंतींना व पायाभागाला तडे पडत आहेत. आम्हाला विकासाच्या विरोधात जायचे नाही, परंतु आमच्या घरांची मालमत्तेची हानी होत असेल तर आमच्या न्याय मागण्या मान्य करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या पाहणीवेळी उपस्थित उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी श्याम मदनुकर तसेच प्रकल्पाची जबाबदारी सांभाळणाऱ्या एल एन टी कंपनीचे अभियंता व व्यवस्थापक रिफन दास उपस्थित होते. ग्रामस्थांच्या समस्या ऐकल्यानंतर त्यांनीही प्रामाणिकपणे सगळा अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्याचे आश्वासन दिले. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच साक्षी गावड, उपसरपंच विक्रोश म्हात्रे, स्वप्नील किणी तसेच तेजस पाटील, सूरज साळुंके तसेच गावातील अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायतीनेही जिल्हा प्रशासनाकडे लवकरात लवकर नुकसानग्रस्त घरांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.